नमस्कार, upmate या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण नवीन एक जी भरती आलेली आहे महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत सरळ सेवा भरती आहे गट क या संवर्गाची, ती म्हणजे न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय महाराष्ट्र राज्य, थोडक्यात काय फॉरेन्सिक लॅब मुंबई यांच्या अंतर्गत जाहिरात आलेली आहे. ग्रुप सीची जाहिरात आहे, सरळ सेवा पद्धतीची जाहिरात आहे. त्याची अर्ज करण्याची लिंक जी आहे ही एक फेब्रुवारीपासून ते एकवीस फेब्रुवारीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्याची लिंक कमेंट बॉक्समध्ये मी दिलेली आहे, त्यातून तुम्ही अर्ज करू शकता. मुख्यालय याचं मुंबई आहे, परंतु त्याचे जे काय लॅबोरेटरी असतील त्या ठिकाणी तुमचं पोस्टिंग केलं जाईल. संपूर्ण जाहिरातीमध्ये त्यांनी तसं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. तर बघा, न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या अंतर्गत ही जाहिरात आहे सरळ सेवाची. त्याच्यामध्ये त्यांच्या आधिपत्याखाली मुंबई, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, नांदेड, कोल्हापूर, चंद्रपूर, रत्नागिरी, धुळे, ठाणे व सोलापूर एवढ्या प्रयोगशाळेमध्ये तुमची नेमणूक किंवा त्या ज्या भरती आहेत त्या पद्धतीच्या ज्या जागा शिल्लक होत्या त्याची गट क संवर्गातील जाहिरात आलेली आहे. टोटल पदसंख्या तुम्ही जर पाहिली तर सात पोस्ट आहेत. वैज्ञानिक सहाय्यक गट क त्याचं वेतन श्रेणी बघा त्यांनी दिलेलं आहे. एस तेराची तुमची श्रेणी आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल काय थोडक्यात की पस्तीस चारशे हे तुमचं बेसिक असणार आहे स्टार्टिंग पेचं. तर बेसिकवर तुमचे महागाई भत्ता, travelling allowance, H R A, D A सर्व मिळून तुमचा पगार ऑटोमॅटिकली वाढणार आहे. टोटल पदे त्यांनी चोपन्न दिलेली आहेत. तर टोटल सात पद आहेत. वैज्ञानिक सहाय्यक असेल, लॅबोरेटरी असिस्टंट असेल, लिपिक आहे भांडाराचा कनिष्ठ सहाय्यक असेल, व्यवस्थापक, असे सात पोस्ट त्यांनी payment plus post, number of post या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. टी सी एस कंपनी तुमची एक्झाम घेणार आहे. अर्ज करण्याची लिंक या ठिकाणी त्या पी डी एफमध्ये त्यांनी दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट लॉग इन पेजला जाऊ शकता किंवा त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटला सुद्धा त्याचा अवेलेबल आहे. तर ही T C S company exam घेणार आहे. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे हे आपण बघणार आहोत. त्यामध्ये पहिली जी पोस्ट आहे वैज्ञानिक सहाय्यक गट क, याच्यासाठी टोपण टोटल चोपन्न जागा आहेत. त्याचं प्रवर्गणी आहे किंवा आरक्षण आहे जागासुद्धा त्यांनी या पी डी एफमध्ये दिलेल्या आहेत. त्याचे जे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे हे काय पाहिजे बघा, विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र विद्या विषयासह मान्यताप्राप्त विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गाची पदवी, म्हणजे काय थोडक्यात B S C chemistry at least second class.
किंवा न्यायसहाय्यक विज्ञान विषयासह विज्ञान शाखेतील कमीत कमी दुसऱ्या वर्गातील पदवी, बी एस सी केमिस्ट्री याला तुम्ही पात्र असणार आहे सायंटिफिक असिस्टंटसाठी. त्याच्या प्रवर्गनिहाय किंवा आरक्षणनिहाय यांनी जागा दिल्या आहेत. तुम्ही बघा तुमच्या कास्टमध्ये किती जागा आहेत ती, त्यानुसार तुम्ही अर्ज करू शकता. तुमच्याकडे जर कोणते डॉक्युमेंट नसतील तर तुम्ही काढून घ्या. अप्लाय डेट्सच्या अगोदर तुम्हाला सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, because तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. त्यामुळे तुमच्याकडे जर कोणते डॉक्युमेंट नसेल, कास्ट सर्टिफिकेट, डोमासाईल सर्टिफिकेट, तर सर्वचे सर्व डॉक्युमेंट तुम्ही लवकरात लवकर काढून मग अर्ज भरा. त्याच्यानंतर वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुन्हे ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषण ही जी पोस्ट आहे त्यासाठी सुद्धा बी एस सी फिजिक्स किंवा संगणकशास्त्र म्हणजे कम्प्युटर कॅम्प्युटर सायन्स किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा माहिती आणि तंत्रज्ञान या विषयासह किमान द्वितीय श्रेणीतील पदवी किंवा अभियांत्रिकी शाखेतील संगणकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा माहिती तंत्रज्ञान. थोडक्यात काय की बी एस सी फिजिक्स किंवा केमिस्ट्री किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा I T किंवा तुम्ही जर तुमचं इंजिनिअरिंग झालं असेल तर तुम्ही यासाठी पात्र आहात. त्यानंतर ह्याचासुद्धा चार्ट त्यांनी दिलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. त्यानंतर तिसऱ्या नंबरची पोस्ट आहे वैज्ञानिक सायंटिफिक सायंटिफिक असिस्टंट सायकोलॉजी मानसशास्त्र ही जी पोस्ट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मानसशास्त्र विषयातील पदवी असणं गरजेचं आहे. त्यानंतर चौथी पोस्ट आहे वैज्ञानिक प्रयोगशाळा सहाय्यक, त्यामध्ये एच एस सी पास, थोडक्यात काय बारावी पास असणं तुम्ही गरजेचं आहे, बारावी सायन्स असणं तुमचं गरजेचं आहे. पर्सेंटेजची कोणतीही अट नाही आहे. बारावी जर तुमचं सायन्स झालं असेल तर तुम्ही यासाठी पात्र आहात सिनियर लॅबोरेटरी असिस्टंट या पदासाठी. त्याच्या टोटल बायफर्गेशन जागांचं त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर सिनियर क्लर्क जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा बारावी सायन्स पास असणं गरजेचं आहे. टायपिंगची कोणत्याही प्रकारची अट त्यांनी दिलेली नाही आहे. सिनियर क्लर्क बारावी सायन्स पास. त्यानंतर ज्युनियर लॅबोरेटरी असिस्टंट हे जे पोस्ट आहे त्यामध्ये सुद्धा दहावी पाससाठी तुम्ही असू शकता. फक्त तुम्हाला दहावीमध्ये विज्ञान हा विषय असणं गरजेचं आहे. विज्ञान विषयासह दहावी पास तुम्ही जर असाल तर उत्तीर्ण असाल तर तुम्ही या पोस्टसाठी इलिजिबल आहात. तर अशा आणि शेवटची पोस्ट आहे बघा मॅनेजर व्यवस्थापक उपहारगृह गट क, त्यासाठी सुद्धा तुम्ही दहावी पास असणं गरजेचं आहे. आणि तदनंतर कॅटरिंग क्षेत्रातील किमान तीन वर्षाचा अनुभव आवश्यक. तसेच शासन मान्यताप्राप्त कोणत्याही कॅटरिंग टेक्नॉलॉजी संस्थेतून डिप्लोमा घेतलेल्या उमेदवाराला प्राधान्य दिले जाईल आणि त्याच्या बाबतीत अनुभवाची अट शिथिल करता येईल. म्हणजे काय, तुमच्याकडे जर फक्त दहावी असेल तर तुम्हाला तीन वर्षाचा कॅटरिंगचा अनुभव कंपल्सरी पाहिजे. अदरवाईज तुम्ही जर शासनमान्य संस्थेतून कॅटरिंग टेक्नॉलॉजीचा डिप्लोमा केला असेल तर तुम्हाला अनुभवाची अट या ठिकाणी नाही. याला तो एकच जागा आहे बघा.
तर लक्षात ठेवा की तुमचं जे हे काही सगळे क्वालिफिकेशन आहे हे तुम्हाला लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन तुम्हाला असणं तुमच्याकडे गरजेचं आहे, तरच तुम्ही यासाठी पात्र आहात. एक्झाम डेट तुम्हाला वेबसाईटवर कळवण्यात येईल. टेंटेटिव्ह एक्झाम डेट माझ्या माहितीनुसार पकडून चाला की तुमची एक्झाम ही एप्रिल महिन्यामध्ये असणार आहे. आचारसंहितेचा विषय आहे एप्रिलमध्ये. एक्झाम घ्यायला परवानगी आहे कारण की जाहिरात ऑलरेडी अगोदर निघाली आहे, परंतु तुमचा निकाल लागू शकत नाही जोपर्यंत आचारसंहिता किंवा इलेक्शन आहे तोपर्यंत. आचारसंहितेमध्ये तुम्ही जाहिरात अगोदर निघाली असली तर तुम्ही एक्झाम घेऊ शकता, फक्त निकाल लावता येत नाही. त्यामुळे आचारसंहितेचं काही टेन्शन नाही, एक्झाम तर तुमची शंभर टक्के घेतली जाईल. त्यानंतर मग आरक्षणाबाबतीत तुम इन जनरल ज्या बाकीच्या भरतीमध्ये ज्या अटी असतात तसं तेच अटी तुम्हाला दिव्यांग असेल किंवा खेळाडू असेल, अनाथ असेल, माजी सैनिक असेल, या सर्व प्रकारच्या आरक्षणासाठी ते सेमच अटी दिलेल्या आहेत. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त. त्यानंतर तुम्हाला सांगितलं आहे की तुम्हाला रिपोर्टिंग टाईम जो असतो एक्झामचा त्याच्या अगोदर तुम्हाला दीड तास अगोदर उपस्थित राहायचं एक्झाम सेंटरवर, असं त्यांची सूचना आहे बघा. दीड तास अगोदर तुम्हाला एक्झाम सेंटरवर उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर एज लिमिट नेहमीप्रमाणे सरळसेवेसाठी अठरा ते अडतीस, मागासवर्गीयासाठी अठरा ते त्रेचाळीस. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे एक्झाम पॅटर्न काय असणार आहे बघा. सर्वच्या सर्व पोस्टसाठी तुमची एकच एक्झाम घेतली जाईल, शंभर गुणांची, शंभर प्रश्न असतील दोनशे गुणांसाठी, म्हणजे एक प्रश्न तुम्हाला दोन गुणांना असणार आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची व्यावसायिक चाचणी नसणार आहे. एकच एक्झाम द्यायची ऑनलाईन स्वरूपाची. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाईल. आता याचा सिलेबससुद्धा त्यांनी प्रत्येक पोस्टचा डिटेल वाईज दिलेला आहे. त्यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी यांचे पंधरा पंधरा क्वेश्चन असतील तीस तीस गुणांना, आणि टेक्निकल नॉलेज तुमचं त्या त्या पोस्ट रिलेटेड चाळीस प्रश्न म्हणजेच ऐंशी गुणांना असणार. असे टोटल तुमचे शंभर प्रश्न दोनशे गुणांना असणार आहेत. निगेटिव्ह मार्किंग कोणत्याही प्रकारचं नसणार आहे. तुम्हाला परीक्षेला दोन तास वेळ असणार आहे, त्यामुळे तुम्ही सर्वच्या सर्व पर्याय किंवा प्रश्न सोडवू शकता. तर लक्षात ठेवा की तुम्हाला प्रत्येक क्वेश्चनला दोन गुण आहेत, निगेटिव्ह मार्किंग नाही. तुमच्या जर एक्झाम जर मल्टिपल शिफ्टमध्ये झाल्या तर तुम्हाला नॉर्मलायझेशन ही कन्सेप्ट तुम्ही ऐकून असाल, ती कन्सेप्ट तुम्हाला लागू आहे. जर एकाच शिफ्टमध्ये एक्झाम झाली तर कोणत्याही प्रकारचं नॉर्मलायझेशन नसणार आहे, परंतु एकाच पदाची जर मल्टिपल शिफ्टमध्ये एक्झाम झाली तर त्यासाठी नॉर्मलायझेशन ही कन्सेप्ट लागू असणार आहे. डॉक्युमेंट बघा तुम्हाला काय काय लागणार आहेत. हे डॉक्युमेंट तुम्हाला अर्ज करतेवेळी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. त्यामुळे तुमचे एज्युकेशनल डॉक्युमेंट सगळे असतील, वयाचा पुरावा, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा व्हॅलिडिटी असेल ते नॉन क्लेमर ज्यांना लागणार असेल ते. त्यानंतर तुम्ही जर समांतर आरक्षणामध्ये कोणत्या असाल, अनाथ, खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, त्यासाठी तुमचं डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे.
त्यानंतर फी इन जनरल तुम्हाला माहिती आहे, टी सी एस कंपनी आहे, हजार रुपये ओपनसाठी, कास्टमधील विद्यार्थ्यांसाठी नऊशे रुपये फी असणार आहे. माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिकांना परीक्षा शुल्क कोणत्या प्रकारचं नाही. त्यानंतर तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन किंवा ऑनलाईन पेमेंट करू शकता. मात्र डेट्स जे आहेत हे तुम्हाला अर्ज करायचे सहा फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर एक फॉर्म भरल्यानंतर तुम्ही पेमेंट अठ्ठावीस तारखेपर्यंत करू शकता. परीक्षेचा दिनांक व अंतिम कालावधी त्यांच्या वेबसाईटवर पब्लिश केला जाईल. टेंटेटिव्ह पकडून चाला की एप्रिल महिन्यामध्ये तुमची एक्झाम घेतली जाऊ शकते. त्यानंतर तुमचं हॉल तिकीट आहे हे तुमच्या पेपरच्या अगोदर दहा दिवस तुम्हाला एक्झाम सेंटर, एक्झाम सिटी कळेल आणि तीन दिवस अगोदर तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. Same T C S pattern असल्यामुळे तुम्हाला ह्या अटी माहीत झाल्या असतील. त्यानंतर ह्या इन जनरल सूचना आहेत बघा. तुम्हाला जर काय अडचण आली फॉर्म भरताना तर त्यांच्या लॉग इन पेजवर त्यांचा नंबर दिलेला आहे. त्यांच्या लॉग इन पेजवर हा त्यांचा हेल्पलाईन नंबर दिला बघा. सोमवार ते शनिवार नऊ ते सहापर्यंत तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शक शकता तुम्हाला जर फॉर्म भरता वेळेस काय अडचण आली तर. तर ही होती न्यायसहाय्यक म्हणजे फॉरेन्सिक लॅब मुंबईची जाहिरात आहे, ग्रुप सीची आहे. चांगल्या पोस्ट आहेत. सायन्स बॅकग्राऊंडचे जे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी अतिशय चांगली संधी ही आहे. ज्यांचे कोणाचं बी एस सी झालं असेल त्यांनी या पोस्टसाठी शंभर टक्के अप्लाय केलं पाहिजे. जागासुद्धा जास्त आहेत. I hope तुम्हाला हे व्हिडिओ किंवा हे जाहिरात समजले असेल. तुमच्या जर काही शंका असतील तर बिंदास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी त्याला रिप्लाय नक्की देईन. तसेच तुमचे जर कोणी मित्र नातेवाईक जर असतील ज्यांचं सायन्स बॅकग्राऊंड थ्रू एज्युकेशन झालं आहे त्यांनाही त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ पोचवा. धन्यवाद.